नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता सरकारी कर्मचाऱ्यांसाठी दिवाळीपूर्वीच डबल गिफ्ट, महागाई भत्त्यात मोठी वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक विनंती आहे, चॅनलला जर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. केंद्र सरकारी कर्मचारी आणि निवृत्त पेन्शनधारकांसाठी आनंददायक बातमी समोर आलेली आहे. दिवाळीच्या सणापूर्वीच महागाई भत्त्यात मोठी वाढ होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. विश्वसनीय सूत्रांच्या माहितीनुसार सरकार लवकरच या संदर्भात महत्त्वपूर्ण घोषणा करू शकते. देशभरातील कोट्यवधी कर्मचारी आणि पेन्शनधारक या घोषणेची आतुरतेने प्रतीक्षा करत आहे. महागाई भत्ता आणि त्याचे महत्त्व. महागाई भत्ता म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना आणि निवृत्तीधारकांना वाढत्या महागाई भत्त्याच्या ओझ्यापासून संरक्षण देण्यासाठी दिला जाणारा अतिरिक्त भत्ता होय. दरवर्षी दोनदा म्हणजे जानेवारी आणि जुलै महिन्यात हा भत्ता पुनर्वितरित केला जातो. ग्राहक किंमत निदर्शकाच्या आधारे या भत्त्यातील बदल ठरले जातात. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 55% महागाई भत्ता मिळत आहे आणि आता आणखीन त्यात वाढ होण्याची शक्यता आहे. या भत्त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या वास्तविक उत्पन्नात वाढ होते आणि महागाईच्या काळात त्यांचे जीवनमान टिकवून ठेवता येते. विशेष सध्याच्या काळात जेव्हा दैनंदिन वस्तूच्या किमती सतत वाढत आहेत, तेव्हा हा भत्ता अत्यंत आवश्यक ठरतो. कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना आर्थिक स्थिरता मिळविण्यासाठी या भत्त्याची भूमिका महत्त्वाची असते. 3 टक्क्याची वाढ होण्याची शक्यता. अंतर्गत सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार जुलै ते डिसेंबर 2025 या कालावधीसाठी महागाई भत्त्यात 3 टक्क्यांनी वाढ करण्याचा प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन आहे. ही वाढ मंजूर झाल्यास एकूण महागाई भत्ता 55 टक्क्यांवरून 58 टक्क्यांपर्यंत पोहोचेल. या वाढीची औपचारिकता घोषणा ऑक्टोबर महिन्यात होण्याची प्रबल शक्यता आहे, कारण सरकारला दसरा आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर ही घोषणा करायची आहे. तर परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.